अमरावती महानगरपालिकेवर भाजपाची सत्ता पूर्ण बहुमताने येईल असा ठाम विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपाच्या अधिकृत उमेदवाराच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अमरावती शहरात तब्बल आठ किलोमीटरचा भव्य रोड शो पार पडला. या रोड शोला अमरावतीकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी गुलाबपुष्पांच्या वर्षावाने मुख्यमंत्र्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांनी भाजपाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावतीकरांसाठी कोट्यवधी रुपयांच्या विकास निधीचे आश्वासन दिले. मागील काळात भाजपाची अमरावती महानगरपालिकेवर सत्ता असताना मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली असल्याचा उल्लेख त्यांनी केला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, अमरावती शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अमृत योजनेअंतर्गत तब्बल नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा निधी देण्यात आला. तसेच अमरावती विमानतळावर आशिया खंडातील सर्वात मोठी वैमानिक केंद्र उभारण्यात आले आहे. यासोबतच शहरातील भुयारी गटार योजनेसाठी दोनशे छप्पन कोटी रुपये, अंबा नाल्याच्या विकासासाठी शंभर कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. या सर्व विकास कामामुळे अमरावती शहराचा सर्वांगीण विकास होईल आणि त्यामुळे अमरावतीकर जनता भाजपासोबत ठामपणे उभे राहील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आमच्या रोड शोला जो प्रचंड प्रतिसाद दिला त्यावरनं हे स्पष्ट आहे की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्षाला पूर्ण बहुमत या ठिकाणी मिळणार आहे. पाच वर्ष अमरावती महानगरपालिका भारतीय जनता पक्षाकडे होती. त्या काळामध्ये अनेक योजना या क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झाल्या. अमृत दोनची पाणी पुरवठा योजना असेल, नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये माननीय मोदीजींच्या अमृत योजनेतून या ठिकाणी मिळाले. रस्ते विकासाला जवळपास दोनशे बारा कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर केला. आणि एवढंच नाही तर दक्षिण एशियातील सर्वात मोठी विमान प्रशिक्षण संस्था ही देखील अमरावतीमध्ये लवकरच सुरू होते आहे. त्याचं बांधकाम अंतिम टप्प्यामध्ये आहे. या ठिकाणी वडाळी तलाव पर्यटन विकास असेल, बडनेरा सांस्कृतिक भवन असेल, पीएम ई बस सेवा असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सौंदर्यीकरण असतील, अशा अनेक गोष्टी रस्त्याच्या, पाण्याच्या, भुयारी गटाराच्या, तलाव सुशोभीकरणाच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या या कारकिर्दीमध्ये आपण केल्या. अमरावतीला टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून रोजगाराची मोठी संधी मिळवून दिली आणि आता माननीय प्रधानमंत्र्यांनी पीएम टेक्स्टाईल पार्क देखील अमरावतीला दिल्यामुळे पुढच्या काळामध्ये लाखो लोकांना या ठिकाणी रोजगार प्राप्त होणार आहे आणि त्या दृष्टीने देखील अमरावती आता सज्ज होत आहे. पुढच्या काळात अनेक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतले आहेत. पर्यावरणपूरक वाहतूक धोरण असेल, ज्यात डिव्हायडर असेल, सुशोभीकरणाचं पार्किंग असेल, सुलभ शौचालय असतील, स्मार्ट आणि इंटेलिजंट वाहतूक प्रणाली असेल, भुयारी गटार योजनेचा अजून एक टप्पा दोनशे छप्पन कोटीचा, अंबा नाला पुनरुज्जीवन शंभर कोटी रुपये, असे अनेक कामं हे आता हातामध्ये आम्ही घेतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण काम करणार आहोत. आपल्याला माहिती आहे, अंबादेवीचा जो प्रकल्प आहे दोनशे कोटी रुपयाचा, त्यालाही राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. छत्री तलाव पर्यटन असेल, वडाळीचा दुसरा टप्पा असेल, अशा अनेक गोष्टी या आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे पुढच्या काळामध्ये या अमरावतीला एक अत्यंत महत्त्वाचं शहर म्हणून विकसित करण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. आपल्याला कल्पना आहे की भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी या अमरावतीमध्ये आणि मग पश्चिम विदर्भ आणि विदर्भामध्ये शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार केला आणि आज अमरावती आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आमची मुलं शिकतायत आणि आमच्या मुलांची इच्छा आहे की अमरावतीमध्ये I T देखील आलं पाहिजे. त्याही दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही विशेष प्रयत्न करून या ठिकाणी आय टीच्या संदर्भातली गुंतवणूक आली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आज खरं म्हणजे मला फार उशीर झाला आहे, कारण मला अकोल्याची सभा करायची आहे आणि एअरपोर्टवरनं साडेपाच सहा नंतर फ्लाईट तिकडच्या उडणार नाही, त्यामुळे मी अधिक या ठिकाणी बोलणार नाही. पण मी सर्व माध्यम प्रतिनिधींचे मनापासून आभार मानतो की आपण देखील या ठिकाणी थांबलात आणि अमरावतीच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो, पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर तुम्ही या ठिकाणी विश्वास दाखवल्यानंतर अमरावतीला या महाराष्ट्रातले एक आधुनिक शहर म्हणून आम्ही तयार करून दाखवू हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.